उजनी ते Solapur समांतर जलवाहिनी बऱ्याच दिवसांपासून रखडली आहे. या मुद्द्याकडे हिवाळी अधिवेशनात आमदार देवेंद्र कोठे यांनी लक्ष वेधलं.
उजनी ते Solapur असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण Solapur जिल्ह्यात असून सुद्धा Solapur शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे.
गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरविकास खात्याचा आढावा घेऊन पुढील 100 दिवसांचं नियोजन विचारलं होतं. त्यामध्ये Solapur ची दुहेरी पाईपलाईन पूर्ण करण्यासाठी आणखी 92 कोटी रुपये शासनाकडून द्यावेत अशी मागणी मी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून केली होती. समांतर जलवाहिनी हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असल्यामुळे त्यांनी हा निधी मंजूर केला असल्याची माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.